सर, कसं आहे, मी तुमचं प्रॉडक्ट वापरलेलं आहे, मला अनुभव आहे.
मिरचीला.
मिरचीला.
बर बर
उन्हाळ्यात मी इतका थकलो, 600 रुपये 700 रुपये पंप पडत होता रासायनिकचा आपल्या याचा, तरी काहीच फरक नव्हता. फुलावर लागला पडून जायचा. मग एक हा भेटला, म्हणे असं असं झालं. म्हटलं यार मी परेशान आहे.
हम्म, हम्म.
मग म्हटलं, मग म्हणे मी औषधी सांगतो ते वापरा. मग साहेबांनी बोलावलं पुण्याहून. मग आणि मी वापरलं ते, तर इतकी मिरची लागली साहेब की एकदम 15 क्विंटलचा तोडा निघाला. तर अक्षरशः पायासारखी मिरची होती, इतकी भयान झाली होती.
हम्म, हम्म, हम्म. मला काय म्हणायचं, मिरची पाहण्यापासून तुम्ही सांगताय त्यावर आम्ही विश्वास ठेवू.
हा.
हा.
आणि जो विश्वास ठेवून त्याला तारवा.
हा.
आता केळीच्या बद्दल काय वाटतं
मला काय म्हणायचं, आता तुम्ही बोलताय
हा,
तुम्हाला?
सगळ्यात महत्वाचं.
नाही, केळीच्या बद्दल असं आहे साहेब, मी खूप केळी पाहिली पण अशी केळी नाही पाहिली. वादा आणि त्याचं एक जे आहे, ते अंतरी चांगली तिची कोणती
दोन फळी
हे तर अंतर
जे जे गडापासून सट वरून आली आहे, हा तिथून म्हणजे ते झाडा सुद्धा
ही ही हा.
खाली.
ट्रेस होत नाहीये.
बरोबर.
ते सुद्धा एकदम खूप छान तुमचं एकदम चांगलं आहे बुवा.
म्हणजे तुम्हाला ही जी एक टेक्नॉलॉजी आहे, ही टेक्नॉलॉजी शेतकऱ्याच्या हिताची आहे असं म्हणायला काय सरळ सरळ महाग आहे का?
हा, नाही, काही हरकत नाही.
महाग
नाही, माग वगैरे काहीच नाही.
नाही ना?
नाही नाही.